माते की, भारत माते की! वंदे वंदे, जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की!
पंढरपुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. पंढरपुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून शिवसेना शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर यांच्या संकल्पनेतून चौफाळा इथं रिक्षा सेनेच्या वतीनं रिक्षा चालकांना ड्रेस कोडचं वाटप तसेच पंढरपुरात आलेल्या भाविक भक्तांना जिलेबी वाटून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे 79वा स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी रिक्षा सेनेचे शहर प्रमुख प्रणित चव्हाण यांनी पंढरपूर शहरातील रिक्षा चालकांसाठी ड्रेस कोडचं नियोजन करून कायद्याचं पालन करत पोलीस प्रशासनाला सहकार्य केले, त्यामुळे त्यांचं सर्व शिवसैनिकांमधून कौतुक होत आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बुराडे, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, निखिल चव्हाण, समाधान मस्के, भैया पवार, रोहित उपसुंदर, नितीन थिटे, पिंटू चौधरी, बापू कदम, भालचंद्र कारंडे, पैलवान सिद्धनाथ कोरे, महेश बंडगर, दत्ता पाटील, देवीदास गोंजारी, टिल्लू व्यवहारे, दत्ता घोडके, रिक्षा सेनेचे शहर प्रमुख प्रणित चव्हाण, बाबासाहेब देवकर, ओंकार बनकर, प्रणित पवार, दत्तात्रय सुरवसे उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून साजरा करण्यात आलेला स्वातंत्र्य दिन केवळ उत्सव न राहता जनतेला सामाजिक बांधिलकीची जाणीव करून देणारा एक प्रेरणादायी दिवस ठरला. या दिवशी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देशभक्ती, लोकशाही आणि समाजसेवेचा संकल्प जपलाय.
पंढरपूर शहर रिक्षा संघटना, शिवसेना रिक्षा संघटना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने आज पंढरपूर शहरामध्ये विविध कार्यक्रम 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यामध्ये आज वाहतुकीचे नियम सर्वांना लक्षात यावे याकरिता वाहतूक शाखेचे प्रमुख भारतजी वाघे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रिक्षा चालकांना गणवेशाचे वाटप आज आमच्या संघटनेच्या वतीने देण्यात आले. तसेच मिष्टान्न भोजनाचे आज गोकुळाष्टमीच्या निमित्ताने मिष्टान्न भोजनाचे आज आम्ही आयोजन केले होते. तसेच चौफाळा रिक्षा स्टॉपच्या वतीने श्रीकृष्ण मंदिराच्या समोर जिलबी वाटपाचंही नियोजन आम्ही केले होते.